नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आजची कथा आहे नियतीचा खेळ. लक्ष्मी काळी सावळी हाडापेराने भरलेली, मोठी उभी टिकली, पायात जाड पैंजण, हातात डझन डझन बांगड्या, गळ्यात काळ्या मणाचं चार पदरी मंगळसूत्र आणि केसांच्या अंबाड्यात फुल अडकवलेली. पहिल्याच भेटीत ती मला फारशी काही आवडलेली नव्हती. जरा नखरेल आणि आगाऊ वाटली, पण घरकामाचं नाईलाज आणि माझी नोकराची गरज म्हणून ठेवून घेतली. दुसऱ्या दिवशी ती ठरलेल्या वेळी आली. कामही पटपट आणि स्वच्छ केलं. मला जरा बरं वाटलं. पुढे चार पाच दिवस असेच गेले. मग तिने तिचं तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. कधी उशिरा ये तर कधी लवकर. माझा कधी स्वयंपाक झालेला नसे तर कधी नोकरीला जायला उशीर. तिच्यामुळे माझी फार तारांबळ उडत होती. मग मी तिच्यावर चिडायला सुरुवात केली. ती शांतपणे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करी आणि तिला जेव्हा यायचं तेव्हाच येई. कधी कधी तर खूप राग यायचा मला तिचा, पण काम चांगली विश्वासू म्हणून मग मला मूग गिळून गप्प शांत बसावं लागे. एकदा तिला असंच यायला उशीर झाला आणि मग माझी बडबड सुरू झाली. तिने पटपट तिचे काम तर आटोपलेच, पण माझा स्वयंपाक झाला नाही हे पाहून मला म्हणाली, सरका बाजूला, आवरा तुम्ही, मी करते भाजी, खाऊन तर बघा. मला खरंच उशीर झाला होता आणि आयतं खाण्याचं सुख कोणाला नको असतं. मग मी म्हणाले, करशील का पण नीट, नाहीतर मला जास्तीचं काम वाढवून ठेवशील. असं बडबड करत मी तिथून काढता पाय घेतला. तोंड धुवून तयारच होत होते की खमंग असा वास आला. मी मनात म्हणाले, अरे वा, भाजी छान झालेली दिसते. तयार होऊन मी बाहेर आले तर या बयाने सर्व किचन ओटा चकचकीत केलेलाही होता. मी तिला म्हणाले, काय सुपर फास्ट काम केले ग तू. मग ती म्हणाली, तर मग उगाच काय लोक मला स्वयंपाकाला लावत्यात. मी हसून म्हणाले, चल आता मला उशीर होतोय. जाता जाता तिने माझ्या गॅलरीतून गुलाबाचे एक फूल तोडले आणि तिच्या केसात अडकवलं आणि मलाच म्हणाली, फुलं काय वाळायला ठेवलीत की काय ताई? मी जरा वैतागूनच तिला म्हणाले, जा बाई, मला दरवाजा बंद करायचा आहे. पुढे मला तिची सवय झाली. ती आली की मला माझ्या शेजारी आणि आजूबाजूच्या माणसांची इंतेभुंत माहिती मिळत असे. घरामध्ये एक वेगळंच चैतन्य येत असं. तिचं ते ठसक्यात बोलणं आणि बिनधास्त वागणं याचं मला नवल वाटे. एकदा सुट्टीचं सुट्टीच निवांत असताना मी तिला विचारले, का ग इतक्या नवनवीन साड्या घेतेस, नट्टापट्टा करतेस, दररोज वेळ तरी कसा मिळतो ग तुला? आणि तुझा नवरा काही म्हणत नाही का ग तुला?
ती पटकन म्हणाली, त्याच्या काय बापाचं जातंय, म्या कमावते, म्या खर्चिते, त्याच्याकडून एक सुधीक पैसा घेत नाही म्या. आणि त्याच्याकडून पैसा घ्यायला तो कुठं राहतोय माझ्या संगत? मला काहीच कळलं नाही. म्हणून मी म्हणून मग मी तिला विचारले, का ग, तो परगावी असतो का? आणि ती ठसक्यात म्हणाली, नाही नाय ताय, इथंच पडीक हाय माझ्या सवतीकडे. तिच्या पायीच तर टाकली त्यानं मला. मला जरा वाईट वाटलं. मी तिला सॉरी म्हणाले आणि विषय बदलावा म्हणून मी तिला विचारले, चहा घेणार का? ती म्हणाली, वय. भिंतीला टेकून ती पुढे बोलू लागली, ताय आता नाही वाईट वाटत बघा, लय त्रास दिला बघा सगळ्यांनी, लय मार खाल्ला आहे पोरापायी, पर आता नाही. माझा सुबण्या हाय, माझा सुबण्या जवापासनं झालाय तवापासनं म्या कुणालाही पुसत नाही. नवसाचं पोर हाय माझं, लय हुशार हाय, मला बी लय जीव लावतय बघा. आता त्याच्यासाठीच जगायचंय बघा, लय शिकवणार हाय मी त्याला, असं त्याच्या बापागत नाही वागू देणार. मी तिला चहा देत विचारलं, एवढा चांगला मुलगा आहे, तू पण चांगलं कमावतेस, मग जरा नवऱ्याकडे लक्ष दे, वाटलं तर एखादं काम कमी कर, पण घराकडे बघ. मुली पण आहेत ना तुला, लग्न करायचं आहे तुला त्यांचं, त्यावेळी वडील पाहिजेत ना. तिने चहाचा घोट रागाने सांगितलं, काय बी नक ताई, तो बी नग आणि त्याचा उपकार बी नग. लय लय छळलं आहे त्यानं मला, तोंड सुधीक बघू वाटत नाही मला त्यांचं. आव लय लहान होती मी तवा, बारा तेरा वर्षाची असन तवाच माझं याच्याशी लगीन झालं बघा. माझी आई मी लहान होती तवाच मेली. बापाने दुसरे लगीन केलं. सावत्र आई होती म्हणून तिने या माणसांशी माझं लगीन लावून दिलं बघा, ते बी फुकटातच. हुंडा बिंडा काय बी नग होतं त्याला. तवाच तो माझ्यापेक्षा पंधरा वीस वर्षानं मोठा होता. हा दणकट अंगावर आला की काटाच यायचा, घाबरून जायचा जीव माझा. पण सांगायचं कुणाला? तशातच दिवस गेले बघा. मला पहिल्यांदा बाळंतपण आईकडे असतं असं सांगून सासू गेली, ती गेलीच गावाकडे. सावत्र आईमुळे बापानं पण कानाला खडाच लावला. मग देवालाच दया आली आणि त्याने माझ्या आजीला पाठवली. आजीने कसं बाळंतपण केलं घरीच, प पर पोरगीच झाली. आजी बी गेली लगेच तिच्या घरी. अन सासू तर तोंड बघायला बी आली नाही नातीचं. मग याचं मारणं चालू झालं. तशातच दुसरी बी पोरगी झाली. मग दारू पिऊन मारू लागला नवरा, काय पैसे दिना आणि पोटाला तर तुकडा हवा. तवा पोरगी सांभाळायला मी माझ्या बारक्या भावाला बोलवलं. लय गयावया केली बापाकडं, तवा धाडला भावाला आणि माझी पोरगी रस्त्याकडे धावली म्हणून पकडायला गेला तो आणि त्याला ट्रकनं उडवलं. माझ्या डोळ्या देखत माझा भाऊ मेला.
ती कासावीस होऊन रडू लागली. मला फार बेचैन झालं. उगाच विषय काढला आपण तिच्या घरचा असं वाटू लागलं. पण तिनेच नंतर डोळे पुसले, पण कातर आवाजात सांगू लागली, भाव गेला आणि माहेर बी गेलं. बापाने बोलणं टाकलं. ऊर नुसता भरून यायचा. पर हे हलकट, त्याला नुसतीच शरीराची भूक. तशातच तिसरी आणि चौथी बी पोरगीच झाली बघा. मग तर ह्यो लईच पिसाळला. दररोज दारू पिऊन मारायचा आणि सवतीला घरात घेऊन यायचा. त्याचा त्यो रंगेल खेळ माझ्या पोरींसमोर नको म्हणून मी त्याला आणि तिला घराबाहेर काढलं आणि तो तवापासून तिच्या दारात पडीक असतोया. पण देवाकडे न्याय असतो बघा. मला तेव्हा दिवस गेले होते आणि कळलं तेव्हा मी आमच्या इथल्या गणपतीला नवस बोलली होती. इतका उपास तपास केलं, देवीचा नवस केला, बोकडं कापली, पण पोरगी नाही झाली बघा. आणि या बारी पोरगं झालं, देवाच्या कृपेने झालं म्हणून त्याचं नाव सुभान ठेवलं. पण माझ्या सासूला नवऱ्याला अजून बी ते पोरगं त्यांचं हाय असंच वाट वाटतच नाही. दुसऱ्याचे पाप हाय म्हणत्या ती. पण आता मी ध्यान देत नाही बघा तिकडे. माझं सुभान लय गुणाचं लेकरू हाय, लय माय लावतं सगळ्यांना. माझा आधार हाय, बहिणीचं माहेर हाय. माझ्या पोरी बी जीव ओवाळून टाकत्यात भावावर. आता कसलीही काळजी नाही. लय कामं करायची आणि लय मोठं करायचं सुबन्याला. त्याला लय आवडतं म्या फुलं घातलेली आणि चांगलं राहिलेली. हिरोईन सारखी दिसते की मी माझ्या सुबन्याला. आणि भानावर येत ती उठली आणि म्हणाली, चला ग बाय, लय उशीर झालाय. आणि फराफरा चपलांचा आवाज करत गेली सुद्धा. मी नुसतीच बघत राहिलो तिच्या. अचानक काही दिवसांनी ती आलीच नाही. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस. आता मात्र मला तिचा राग आला. एखादा फोन नाही तर निरोप तरी द्यायचा ना. किती खोळंबा झाला होता माझा. आजारी असेल तर असं वाटलं कदाचित. मग पण मग शेवटी सिक्युरिटीकडे चौकशी केली. तो मला म्हणाला, लक्ष्मीच्या इथे राहणाऱ्या कामवाल्या बाईने सांगितलं की ती आता येणार नाही, तिचं पोरगं मेलं बघा. मला तर अंगावरती वीज कोसळल्यासारखं झालं. मी त्याला म्हणाले, कसं काय, काय झालं त्याला? आणि तो सांगू लागला, नवऱ्या बायकोची भांडणं चालली होती. तिचा नवरा तिला दारू पिऊन काठीने मारत होता. पण पोरग आईला मारू नका म्हणून मध्ये आला आणि काठी लागली डोक्यातच त्याच्या. लक्ष्मीच्या हातात जीव गेला बघा त्याचा. लय वंगाळ झालं बघा. माझ्या सर्व अंगाला मुंग्या आल्या अन बधीरपणा आला. सुन्न झालं सगळं. कोण काय बोलतंय तेच समजेना. डोळ्यासमोर अंधारी आली. कसं काय घडलं हे सगळं असं अचानक? किती खुश होती लक्ष्मी, किती कौतुक करत होती सुभानचं.
का विषय काढला आपण, नजर लागली लेकराला, असे अनेक प्रश्न मला पडू लागले. खूप उदास वाटू लागलं. सारखा लक्ष्मीचा हसरा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागला. उगाच न पाहिलेला सुभानन लक्ष्मी सारखे दिसू लागले. कसं तरीच होत होतं. मला वाटत होतं जाऊन भेटावं का तिला. असेच दिवस गेले आणि अचानक एक एकदा दारावर बेल वाजली. सकाळी सकाळी कोण आलं असेल म्हणून मी दार उघडलं तर समोर लक्ष्मी. काय बोलावं मला समजेना. माझे डोळे भरून आले आणि तिने विचारलं, काम करू का तुमचं? मला काहीच बोलवेना आणि कळेना. मी मान हलवूनच होकार दिला. ती आत आली आणि तिचं काम करू लागली. पण आज कसलाही आवाज नव्हता तिला. आज असं शांत पाणावलेल्या डोळ्यांना बघून माझं मन हेलावून जात होतं. जुनी साडी, विस्कटलेले केस असा तिचा अवतार बघून तर भडभडूनच येत होतं. काय होती ती, पण काय झाली होती ती? मी नुसतीच टक लावून तिच्याकडे बघत होते आणि ती मात्र मान खाली घालून काम करत होती. यंत्रासारखी भावना शून्य. काम आटपून ती जायला निघाली. जाता जाता गॅलरीतल्या फुलांकडे तिने पाहिलं आणि तोंडावर हात धरून ती पटकन निघून गेली. मला एकदम हुंदका आला आणि माझा बांध फुटला. का देव एखाद्याची इतकी परीक्षा बघतो? का इतक्या यातना देतो की त्याचं आयुष्य बदलून जावं? का सुख देऊन तो हिरावून घेतो? तिला जर मुलगा झालाच नसता तर नियतीच्या डावापुढे कोणाचं कधी चालत नाही. मी विचार करत कसले रकमाचं तिच्या चार जीवांच्या पोटाचा. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.